ते जर कर्जमाफी जाहीर करत नव्हते ते हे सरकारच निवडून येत नव्हतं.
हम्म. बरोबर.
लाडक्या बहिणीचा काय फरक पडू राहिला?
हा.
दीड हजार आणि दोन हजारात काय होत आहे?
हो हो.
काहीच होत नाही.
हे देवाभाऊ मुख्यमंत्री झालेत, याच्या याच्यावर विश्वास आहे का?
माफ हा
हे करतील
शंभर टक्के विश्वास, शंभर टक्के द्यावा, शंभर टक्के.
देवेंद्र फडणवीसवर? जनावर खुट्यावर न गेल्यापासून त्याच्या खुट्यावर जनावर नाही, त्याच्या घरी आजार पोहोचलेला आहे.
लोकसभेच्या निवडणुका लागल्या, लोकसभेच्या यांच्या किती जागा पडल्या, किती जागा पडल्या?
हा. हा. हा.
यांनी पिकाचे भाव वाढवले का?
नाही.
शेतकऱ्याचे भाव वाढवले का?
नाही.
नाही वाढवले. असं कारण एवढंच आहे ना, भाव न वाढवायचं, कारण यायला मोठमोठाले शहरं सांभाळायचे, व्यापारी सांभाळायचे, म्हणजे शहरातलं मतदान घ्यायचं यायला.
हा. हा. बरोबर.
शहरातल्या लोकांना शेतकऱ्यांचं काहीच घेणं नाही, काहीच घेणं देणं नाही.
सरकारबद्दल काय मत आहे तुमचं?
काय आता सरकार तर बनलंय समजा, पण आता त्यांनी सांगितलं कर्जमाफी करू, अजून तर काही त्याचा काही आवाज नाही.
कर्ज आहे काय?
कर्ज आहे प्रत्येक शेतकऱ्यावर कर्ज आहे सर.
किती?
आता लागवड ही चार बाय दीड वर आहे,
हा. दोन दोन ओळीच्या मधातलं अंतर चार फूट आणि दोन झाडाच्या मधातलं अंतर दीड फूट.
पराठीचा अंतर चार फूट, दीड दीड फूट.
अति घनदाट म्हणतो आपण याला.
हा, आता हे जे पातं दिसतंय ना, जसंच ऊन तापल तस तस याच्यात बोंडाळी राहणार नाही.
हा. हा. तुमच्या पटला की नाही?
पटला आपल्याला विषय? हा, जरूर लगे, जरूर.
करसाल? व्हिडिओ बघणाऱ्याला पण मला सांगायचंय, व्हिडिओ बघणाऱ्या शेतकऱ्याला पण सांगायचंय, एका दाण्याचे हजार दाणे करणार आहे आणि तू मालक आहे, मालक, मालकासारखा जग. त्याच्याकडे जमीन नाही, शेती नाही, तेल खाऊ दे ते पाम तेल.
आपल्याला माझा अंदाज आहे, अंदाज म्हणजे शंभर टक्के झालंच पाहिजे ते.
हा. हा.
पंचेचाळीस किलो अडीच एकरा वीस क्विंटल सोयाबीन होणारच, आत होणारच नाही.
हा. होणार. हा.
आणि पंचवीस क्विंटल तुरीच झाल्या पाहिजे.
बरोबर. सकाळपासूनचं रुटीन सांगा बरं तुमचं. सकाळी किती वाजता उठता तुम्ही?
मी सकाळी साडेपाचला उठतो.
हम्म नंतर
थोडी जमीन हलक्या क्वालिटीची असल्यामुळं मग आपण ठिबकडं वळलो.
हा. हो.
ठिबककडं वळल्यामुळं आपला त्याच्यातून फायदा झाला.
हा.
माझ्याकडे साडेसहा एकर शेती आहे.
हा.
मी साडेसहा एकरात साडेसहा लाखाचं उत्पन्न घेतो दरवर्षी.
दरवर्षी. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. माझ्यासोबत आमचे काका आहेत सदाशिव खरात. त्यांना न सांगता सरप्राईजली मी त्यांच्या शेतावर आलेलो आहे आणि आपल्याला हेच या व्हिडिओतून दाखवायचं किंवा आपण शेतकरी कसा जगतो ही सिरीजच आता चालवतोय. या माध्यमातून आपण थेट शेतकरी शेतावर जाणार. शेती किती आहे, विहीर आहे का, बैल आहे का, गोटा आहे का, काय चाललंय, उत्पादन खर्च भरून निघतोय का, शेती कशा प्रकारची आहे, कोणकोणती पिकं याची संपूर्ण माहिती घेणार आहे. काका स्वागत आहे.
बोला बोला.
काय चाललंय?
काय नाही, आता तुरीचं चालू आहे सोंगणं.
हो का?
हां, आज तूर सोंगली काही चार दोन पाटे आलेले होते, एवढे म्हणलं टाकाव सोंगून.
आज काय काम केलं? हा. हा. कोणती तूर आहे?
पंढरपुरी
आहे एकरी उत्पादन किती येईल?
एकरी उत्पादन येईन माझं हिशोबानं दहाच्या पुढं.
दहाच्या पुढं. शेती किती आहे टोटल?
शेती आपली टोटल साडेसहा साडेसहा एकर.
चला माझ्यासोबत. साडेसहा एकर.
हा,
काय काय लावलेलं आहे सध्या?
आता ही अडीच एकर तूर आहे आणि एक एकर पराठी आहे.
हा. हा.
काही गहू आहे इथं, आता प्लॉट होता, काही गहू पेरलेला आहे.
हा हा. बर. पहाटी किती?
पराठी म्हणजे तिकडच्या शेतात आहे, काही काही इथं आली समजा तीन थायले.
हो का?
हा, अडीच एकर पराठी.
अडीच एकर.
हम्म.
तूर किती एकरात होती?
तूर अडीच एकरात, सोयाबीन तुरीत होती.
सोयाबीन? सोयाबीन तूर मिक्स क्रॉपिंग.
हा मिस्टर तूर पंचवीस पोते तूर होईना आपल्याला, पंचवीसच्या आत नाही होणार.
काय वाटतं मग किती होईल तूर? हम्म हम्म
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी तिला तीनदा ड्रिचिंग केलं, तीन ड्रीपमध्ये ते पुन्हा ट्रायकोड्रामा सोडलं, पुन्हा एक एकोणीस एकोणीस सोडलं होतं सोयाबीन निघल्याच्या नंतर, अन्नद्रव्य सोडले होते.
हम्म हा, काय काय दिलं ड्रीप मधून? हा हा अन्नद्रव्य सोडले होते, मी दिले होते. हा हा
त्याच्यानंतर पुन्हा दोनदा तीनदा खतं म्हणजे सोडले जाते ड्रीपमधून ड्रीपमधून.
ड्रीप मधूनच. बरं, ठिबकच्या तुरीचा आणि आपण जी पारंपरिक करतो त्या तुरीमध्ये काय फरक वाटतो बरं तुम्हाला?
हा, ठिबकच्या तुरीचा आणि पारंपरिक तुरीचा फरक म्हणजे जे आपण ठिबकनं तूर भिजवतो याच्या डबल उत्पन्न वाढतं.
चला पुढे. हम्म हा
ते पाणी मुरलेलं असते, जमिनीत खोलवर जाते, आणि आपण जे शेती भिजवतो ते वरून पाणी वाहायला जात आहे आणि खाली पाणी मुरत नाही.
डबल. हा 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 कोणतं वाण लावावं शेतकऱ्या तुरीचं तुमच्या हिशोबाने? कुठले वाण लावावं लवकर येणार आहे?
माझं तर मत आहे बुवा की शेतकऱ्यांनी तुमपुढं असं करायला पाहिजे की लवकर येणारं वाण लावलं गेलं पाहिजे.
हा का बरं?
का म्हणजे पुढं कीड येत नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा
आता माझी अडीच एकरा सोयाबीन आहे, थोडी सोयाबीन काढायची राहिली अजून, तर ग्रीन गोल्ड आहे पूर्ण, मला वीस पोते सोयाबीन होईल.
चला पुढं. हा हा ग्रीन गोल्ड सोयाबीन वापर.
ग्रीन गोल्ड लवकर आलेली होती, पंढरपुरी असल्यामुळं की तूर म्हणजे माझी पूर्ण वाळून बसली समजा आता, पण कुठं मोठं शेंगा असल्यामुळं हिरव्या आम्ही ती सोंगणं सध्या आता आठ दिवस बंद केलेली आहे.
हा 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 हो हो हा दाखव तूर दाखव. काही शेंगा हिरव्या आहेत.
काही शेंगा हिरव्यात कुठं मोठं होता, कारण तो मग तुरीमध्ये तो हिरवा दाणा उमटतो ना, मग आठ दिवस लेट सोंगायची, मग भाव भेटत नाही.
हा हा बरोबर आहे. त्याच्यामुळे मग भाव भेटत नाही अपेक्षा.
हा,
बर बर असा माल आहे एकंदर. बरं आहे.
शेंग बारीक आहे याची पंढरपुरीची, पण माल भरपूर आहे तिला, जाडा माल नाही.
हा हा बर
ठोकर जी शेंग असते, आता समजा आपली ग्रीन गोल्ड व्हेरायटी, त्याची शेंग ठोकर आहे, पण इतकं झडत नाही.
हा हम्म हम्म बर, मला जरा खरीपापासून तुमचं निरो नियोजन सांगा बरं, खरीपातलं काय होतं?
माझं नियोजन म्हणजे भाऊ, माझ्याकडे साडेसहा एकर शेती आहे, मी साडेसहा एकरात साडेसहा लाखाचं उत्पन्न घेतो दरवर्षी, दोन दोन्ही सीझन मिळून साडेसहा लाखाचं.
हा हा दरवर्षी दोन्ही सीझन मिळून साडेसहा लाखाचं.
आणि मागच्या वर्षी माझा वीसच गुण म्हणजे एक प्लॉट होता अंकुरचा, मी नऊ क्विंटल कापूस घेतला मागच्या वर्षी, नऊ क्विंटल
हा नऊ क्विंटल. हो, एका प्लॉटला?
एका प्लॉटला, एका प्लॉटला.
या वर्षी होता का अंकुरचा प्लॉट?
हो, अर्धाच लावलेला होता तरी साडेतीन क्विंटल झाला.
हा साडेतीन क्विंटल.
हां, एक होता सत्तावीस हजार सरकी यावर्षी सत्तावीस हजार सांगितलेले.
मागच्या वर्षी एक होता. काय भाव होता अंकुरच्या प्लॉटला? या वर्षी काय राहील? सत्तावीसच.
हां,
बर. आणि तूर सोयाबीन प्लॉट.
प्लॉट आणि पराठी.
तुम्ही मिरची वगैरे पण घेत होते ना?
मिरची घेत होतो पण आता मजूर नाही भेटत ना, मजुरामुळे मिरची सोडून दिली ना आपण,
बर. हा, मिरची तोडायला मजूर भेटत नाही.
कारण मिरचीला तोडायला मजूर जास्त लागतंय ना.
हम्म घरी नाही होत का तोडणं?
नाही घरी नाही होत ना तोडणं, कारण त्याच्यात एकदा ते दोनदा हिरवा माल विकावा लागतो,
हा ते वेळेत तोडला गेला पाहिजे.
वेळेत तोडल्या गेला पाहिजे आणि गावातून आपण एकटे असल्यामुळे जाफराबादला नेऊ शकत नाही.
काका तुम्हाला काय वाटतंय, शेतीचा उत्पादन खर्च कशामुळे वाढला बरं नेमका?
उत्पादन खर्च वाढला म्हणजे जो भरपूर येतो उत्पन्न काढायला, पण आता मजुरी वाढलेली आहे.
हा हा
थोडक्यात सांगायचं म्हणजे मजुरी वाढलेली आहे. आता एक माणूस सांगायला म्हणलं कसं ते चारशे ते पाचशे रुपये त्याला द्यावं लागतं, बाईला तीनशे रुपये रोज द्यावं लागतं.
हो हो हो
काय जो समजा कसून शेती घरचे करणारे असतील त्याला शेती परवडते, मजूर लावून शेती परवडत नाही आता.
हम्म हम्म पण आजकाल घरी करायची इच्छाच नाही कोणाची.
इच्छाच नाही ना, मग शेती परवडून नाही राहिली ना. मग समोर म्हणून राहिली शेती परवडून नाही राहिली.
हम्म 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 हा तर
शेती परवडते पण घरी करणारी इच्छा असली, मॅनेजमेंटने केली तर थोडी. आणि ठिबक,
हा
ठिबकद्वारे शेती करायची, शेती परवडते ठिबकद्वारे
हा ठिबकद्वारे नेमकं नेमक्या वेळीस नेमकं अन्नद्रव्य वगैरे देता येतात पिकाला,
देता येतात. पाणी पुन्हा ते खोलवर चालल्या जातंय,
आवश्यक ते इतकंच पाणी देता येतं पुन्हा.
इतकंच पाणी देता येतं.
बरोबर. ही पंढरपुरीची ना?
पंढरपुरीचे, पंढरपूर पंढरपुरी हे नाही शेतकऱ्यातून घेतलं होतं आपल्या वाघळ्याचो.
पंढरपुरी तूर. हे कुठून आणलं होतं बियाणं? काय पॅकिंग झाल्या होत्या का शेतकऱ्या जाऊन घेतलं? हा हा एकंदर मग सहा महिने कालावधी घेतलाय तुरीनं.
हो हो सहा महिने आपल्याला माझा अंदाज आहे, अंदाज म्हणजे शंभर टक्के झालंच पाहिजे ते.
हा हा इकडे लाव रे कॅमेरा.
आपल्याला कसं झालं समजा आता ग्रीन गोल्ड सोयाबीन होती माझी पंचेचाळीस किलो अडीच अकरा, वीस क्विंटल सोयाबीन होणारच, आत होणारच नाही.
हा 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 होणार. हा
आणि पंचवीस क्विंटल तुरीच झाल्या पाहिजे.
बरोबर. ठिबकचं फिल्टर.
हा ठिबकचं फिल्टर, ही ठिबकची टाकी आहे.
हम्म हम्म
समजा आपल्याला काही पराठीला तुरीला खत सोडायचं असलं या टाकीत टाकून द्यायचं.
हम्म हा हा
या वालानं थोडं प्रेशर दिलं, आता हे नळ्या फुटल्या म्हणून बांधून घेतलं ते आम्ही, प्रेशर दिलं की पूर्ण याच्यात खत चालल्या जातं.
हो हा खत चाललं.
हा
किती वर्ष झाले तुम्हाला ठिबक बसून?
हे ठिबक बसून मला जरी झाले आठ ते दहा वर्षे.
ठिबकचं महत्व तुम्हाला कधी पटलं बरं नेमकं की बुवा आपण ठिबक लावलं पाहिजे? कोणा दिली कल्पना?
कल्पना म्हणजे अशी कल्पना म्हणजे बा पहिलं होतंच बा ठिबक करायचं ठिबक करायचं. आपली थोडी जमीन हलक्या क्वालिटीची असल्यामुळं मग आपण ठिबकडं वळलो.
हा हो
ठिबक वळल्यामुळं आपला त्याच्यातून फायदा झाला,
बरोबर. त्यामुळे तुम्ही कंटिन्यू ठेवलं ते.
त्यामुळे कंटिन्यू ठेवलं. म्हणजे माझं सध्या आता पूर्ण हे पाच एकर ठिबक आहे,
मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बघणारा मोठ्या प्रमाणामध्ये विदर्भ मराठवाड्यातला शेतकरी आहे. आणि शंभर शेतकऱ्यामागे दहा शेतकऱ्याचं ठिबक आहे.
दहा शेतकऱ्याचं.
आणि ठिबकवर सरकार सुद्धा मोठ्या प्रमाणात सबसिडी देते, त्यामुळं सबसिडी घेऊन ठिबक वाढवणं गरजेचं आहे.
हा लगे शंभर टक्के.
सकाळपासूनचं रुटीन सांगा बरं तुमचं. सकाळी किती वाजता उठता तुम्ही?
मी सकाळी साडेपाचला उठतो,
हम्म नंतर
नंतर आपलं उठायचं, आंघोळ करायची, चहा पाणी घ्यायचं आणि जेवण केले की शेताकडे यायचं नऊ साडेनऊला.
हम्म हम्म किती वाजता शेतात येता? नऊ साडेनऊ.
हा
आज काय केलं नऊ साडेनऊला येऊन शेतात?
तुरी सोंगणं सुरू केली
हा बाकी अजून शेती पूर्ण पाण्याची आहे का?
पूर्ण पाण्याची.
विहीर आहे का स्रोत पाण्याचा?
विहीर आहे ना,
बारमाही पाणी देते का कसं काही?
नाही, समजा आपले आता फेब्रुवारी मार्चपर्यंत पाणी, मग कमी होतं विहिरीचं पाणी.
फेब्रुवारी मार्च पर्यंत. हो का?
हां
आता आपण कुठं विहिरीकडे चाललो का?
हा, आता खाली गेल्याच्या नंतर विहिरीवर.
अच्छा, बर.
हां,
लेकरं बाळ काय आहेत?
एक मुलगा आहे आणि एक मुलगी आहे.
मुलीचं लग्न झालंय?
हो, मुलीचं लग्न झालेलं आहे.
कुठं दिलंय?
चिंचोली बुरकुल.
काय करता शेतकरी?
शेतकरी आहे.
बर. मुलगा
मुलगा शेतीचाच आहे.
किती वय मुलाचं?
मुलाचं वय चोवीस वर्ष आहे, बारावी झालेला आहे.
बर बर.
हो, शेतकरी.
शेतकरीच. आणि लग्न राहिलंय.
हो.
शेती सोडून इतर काही व्यवसाय आहेत का काही?
नाही, व्यवसाय दुसरा काहीच नाही.
बर.
नाही.
बैल वगैरे काही?
ब- बैल आहेत ना, दोन बैल आहेत.
किती बैल सध्या? बर.
हां,
हा गहू इतका लेट का पेरलाय?
हे अंकुरचा प्लॉट होता ना याच्यात.
हा, मग आता प्लॉट काढून गहू पेरलाय.
हां, प्लॉट काढून उभं पेरला.
बर. तिकडे काय लसूण लावलाय
हा, लसूण लावलेला आहे.
घरच्यासाठी?
हा,
शेतकऱ्यांचं असतं, आज आपण बघतो शहरीकरण मोठ्या प्रमाणात वाढत चाललं.
आता सर्व काही पाहिजेतच ना.
हा हा.
<laughs>
तेल कोणतं खाता तुम्ही?
फुलाचं. हा, पॅकिंग.
सूर्यफुलाचं पॅकिंगच ना? पण तुम्हाला असं नाही वाटत का तिथे सगळी भेसळच राहते? पण जी पॅकिंग आहे तिथे भेसळ नसते का सगळी?
नाही नाही, पण आता नाही नाही, त्याच्यात काही आपण तर समजा सांगू शकत नाही भेसळ आहे का काय.
नाही, मला सांगा,
पण काही लोकांचं म्हणणं आहे बा सोयाबीनपेक्षा सूर्यफुलाचं तेल खाणं चांगलं आहे.
ते सगळं बरोबर आहे.
हा,
मला सांगा, एक म्हणे सर सलामत तो पगडी पचास, बरोबर?
पगडी पचास. हा,
आणि सरच नसलं तर पगडी येणार का?
नाही येत,
म्हणजे आपणच सगळं काही आहे. ज्या लोकांचं हातावर पोट आहे त्याच्याकडे शेती नाही, त्याला विलाज नाही, आणि त्याच्यासाठी सरकार पामतेल आयात करते.
विलाज नाही.
सूर्यफुलामध्ये, सोयाबीनमध्ये, करडईमध्ये भेसळ करायचा परवा परवानगी देते.
हो, ते का, हो भेसळ आहे, भेसळ. हा,
परंतु आपल्याला माहिती आहे अनेक व्यापारी दलाल आहेत, दलाल ते पूर्णपणे मिक्स करतात, म्हणजे काहीच नसतं त्याच्यामध्ये सूर्यफुल, काहीच नसतं सोयाबीन, बरोबर?
काहीच नसतं
सोयाबीनमध्ये तेलाचं प्रमाण फक्त अठरा टक्के आठ, बरोबर? तुम्हाला स्वतःला एवढी शेती आपल्याकडे आहे तर एखादा एकर करडई आपल्या स्वतःसाठी तेलासाठी जर आपण जर केले तर तेल घाणे चालू होतील परत.
स्वतःसाठी. राईट राईट. हो,
आणि तुम्ही जे तेल खाताय ते तुमच्या शेतातलं करडीचं ओरिजिनल तेल खाताल, तुमचं कोरे कोलेस्ट्रॉल वाढणार नाही आणि तुम्हाला अटॅक येणार नाही.
करडीचं ओरिजिनल तेल, करडीच्या तेलामुळे. हो, पगडी पचास नाही.
सर सलामत तो पगडी पाहिजे.
राईट, पटला पटला आपल्याला विषय.
आलं लक्षात तुमच्या? पटलं की नाही?
हा, जरूर लगे, जरूर.
करसाल? व्हिडिओ बघणाऱ्याला पण मला सांगायचंय, व्हिडिओ बघणाऱ्या शेतकऱ्याला पण सांगायचंय, एका दाण्याचे हजार दाणे करणार आहे आणि तू मालक आहे, मालक, मालकासारखा जग. त्याच्याकडे जमीन नाही, शेती नाही, त्याला खाऊ दे ते पाम तेल. मोठ्या खूप हाय लेवलला तापमान तापवलेलं असतं ते. त्याच्याकडे शेती नाही, ज्याला स्वस्त बी पाहिजेत, शेतकऱ्याचं मरण करणाऱ्याला खाऊ द्या ना ते.
आपण एका दाण्याचे हजार दाणे करणारे, आपण करडीचं तेल खाऊ.
मार्गदर्शन केलं याबद्दल पुढच्या वर्षी माझ्या शेतात तुम्हाला करडच पेरून दाखवेल.
धन्यवाद. हे रिंग
हो, हे छकडं म्हणतात याला.
बैलगाडी नाही का?
बैलगाडी बी आहे ना.
हा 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 हाय.
हा, बैलगाडी बी आहे.
हा, हे कायसाठी मग?
हे अं, बैल पेटवायला हे गोरे पेटवले. आता बैल विकले, हे गोऱ्याची जोडी घेतली, म्हणजे गोरे पेटवायला पाहिजेत ते.
हा, गोरे पेटवायला आणि पटावर न्यायला गाड्याला नांदेन पटाचा.
हा, पटावर तर आणतो समजा गडी. हा, ग- पटावरचा नाद आहेच त्याला.
हा हा, मग आता स्वतःसाठीच हाऊत बैल पाणी प्यायसाठी.
हा, बैलासाठी. हा
हा कुत्रा.
हा.
आता ही घेईल एक नवी जोडी.
ज्ञानोबा, तुम्ही मला सांगता बा करडीच्या तेलाबद्दलच, पण मला बी एक म्हणायचं, ज्यांच्या खुट्यावर ज- बैल आहेत आणि शेणखत आहे त्याची शेती जरूर चांगली पिकल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा.
हा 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 हा, या पुढून या. हा
तुम्ही कोणती रासायनिक खतं जास्त वापरा, त्याचा काही परिणाम होणार नाही.
हम्म हा, याच्या का? बर, हे तुम्ही म्हटले ते एकदम खरं आहे. जनावर खुट्यावर गेल्यापासून त्याच्या खुट्यावर जनावर नाही, त्याच्या घरी आजार पोहोचलेला आहे.
आजार पडला म्हणजे शेतीच पिकून नाही राहिली ना, शेती पिकून नाही राहिली.
हा, एक एक तर माणूस सकाळी लवकर उठत नाही.
आणि रासायनिक खतं आपण समजा आता काय जबरदस्त वापरतो समजा, पण त्या रासायनिक खताचा उपयोग होऊन नाही राहिला.
हा, कारण की जीवाणूच नाही राहिले शेतीमध्ये.
जीवाणू राहिले नाही आणि जमीन भुस रासायनिक खतानं काही शेती भुसभुशीत होत नाही ना, त्याला भुसभुशीत होतच नाही ना शेणखत असल्याशिवाय.
हा हा, बरोबर आहे. हे पेट्रोल का जोड आहे?
हा, पेटवलेले ते.
हो का?
हा,
घरी घरचा कोणता होता?
हा घरचा होता.
हो का?
हा, घरच्या काय वर आहे.
घरच्या गाईचा गोरा आहे म्हणाचा. हो का?
हा, हा विकत आणला तेहतीस हजार.
हा विकत आणला तेहतीस हजार.
हं.
आता काय याची बाजार भावानुसार किंमत?
आता बाजार भावानुसार आता सत्तर ते पंच्याहत्तर पर्यंत, पंच्याहत्तर हजारात जोडी विकतीस ती.
बरोबर.
हा, दोन दोन दहा तीन दोन्ही.
या इकडं. दोन दोन दाते का?
हा, आता ही आपल्या पराठीची फरदड धरलेली आहे आपण.
हा हा, फरदळ म्हणजे मला काही नवीन लास्ट शेतकरी त्यांना सांगायचंय की पहिल्या तोंडाचा जो कापूस असतो, पहिल्या तीन वेचण्या, त्या तीन वेचण्या वेचल्यानंतर त्या पहाटीला खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन या गोष्टी केल्यानंतर आता परत हा दिवस स्क्रीनवर दिसतोय.
हा हा, म्हणजे हा समोरचा कापूस जसं आहे. हा हा, तीन वेचलेले आहेत. हा हा, पूर्ण ठिबक पूर्ण ठिबकद्वारे. हा, दोन फवारण्या झालेल्या आहे.
हा, अशा पद्धतीचा माल यायला लागलेला आहे आता पहाटीला.
हा हा, आणि इथून पुढं जे समोर आहे आता जे पातं दिसतं तुम्हाला, याच्यात बोंडाळी येणार नाही.
हा हो
आता हे जे पातं दिसतंय ना, जसंच ऊन तापल तस तस याच्यात बोंडाळी राहणार नाही.
हा हा, उन्हामुळं का?
उन्हामुळं बोंडाळी राहत नाही.
हा, बोंडाळी राहत नाही, त्याच्यामुळे फरदळ.
नाही, फरदड तर दरवर्षी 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 एकरी असा समजायचं की मांगाला पाच ते सहा क्विंटल एक म्हणजे जास्त लागते समजा आता, कारण ते बियाणं कमी येते असल्यामुळं.
तुम्ही दरवर्षी फरदळ घेता? दरवर्षी एक तुम्हाला एका एकरात एक थैली लावता तुम्ही? एक एकरात बरोबर, किंवा दाट लाव लावता एका एकरात समजा सव्वा दीड थैली लावता.
हा दा हा हो, मोकळी दीड थैली मोकळी एकरी बारा तेरा बारा तेरा चौदा क्विंटल पर्यंत जाते.
एकरी उत्पादन किती घेता? चौदा क्विंटल पर्यंत एकरी उत्पादन.
हा, यावर्षी बत्तीस निघलं माझं अडीच एकर, अडीच एकरात बत्तीस क्विंटल.
एक अडीच एकरामध्ये बत्तीस क्विंटल, बरोबर.
हा
एकरी बत्तीस क्विंटल, बरोबर.
हा,
तर लागवडीचं काय?
लागवड आता लागवड ही चार बाय दीड वर आहे.
हा, दोन दोन ओळीच्या मधातलं अंतर चार फूट आणि दोन झाडाच्या मधातलं अंतर दीड फूट.
पराठीचं अंतर चार फूट, दीड दीड फूट, हा दीड, चार बाय दीड,
अति घनदाट म्हणतो आपण याला, बरोबर? म्हणजे तुम्हाला पहिलं उत्पादन तीन वेळेस नाही तर चौदा क्विंटल आणि फरदड पाच क्विंटल.
चौदा क्विंटल. आणि आता हे पाच क्विंटल आरामशीर पकडायचं. हा
फरदड काय भाव जाते बरं मग?
फरदडी आज भाव जाते.
हो,
हे काय मग आपण सर्व कापूस एकाच ठिकाणी एकदाच एक विकतो ना.
बंदच भेसळ करून का
हा बंदच भेसळ करू, एकच भाव.
एकच भाव बांधेल. काय भाव चालू आहे कापसाला सध्या?
आता काय सात हजार चालू आहे, अपेक्षा होईल का आठ हजारापर्यंत जाईल कापूस, पण मे मे जून मध्ये.
अपेक्षा काय आहे तुमची? अपेक्षा काय बा शेतकऱ्याला काय भाव भेटला पाहिजे? हो का?
हा
हम्म हम्म. सरकारबद्दल काय मत आहे तुमचं?
काय आता सरकार तर बनलंय समजा, पण आता त्यांनी सांगितलं कर्जमाफी करू, अजून तर काही त्याचा काही आवाज नाही.
कर्ज आहे काय?
कर्ज आहे प्रत्येक शेतकऱ्यावर कर्ज आहे सर.
किती काढेल बँक?
बँक आहे दोन एक लाख रुपये.
हो का?
हा
या पुढे दोन लाख लाख रुपये माफ व्हायची आशा आहे म्हणायची.
वा वा, आता आशा तर प्रत्येकाला आहे ना माफ.
हे देवा भाऊ मुख्यमंत्री झालेत, याच्या याच्यावर विश्वास आहे का?
हा
हे करतील
शंभर टक्के विश्वास, शंभर टक्के द्यावा, शंभर टक्के करतील, शंभर टक्के पाहा तुम्ही.
देवेंद्र फडणवीसवर करतील म्हणून? आपण मग आता अधिवेशन झालं ते ना काहीच नाही म्हटले ते कर्जमाफीवर.
नाही करतील ना, त्याने आश्वासन दिलेलं आहे ना.
हा, नाही पाळलं मग?
हो करतील शंभर टक्के. नाही पाळल्यानंतर लोक तर नाही धडा शिकवणारच नाही, कारण शेतकऱ्याला तर काही सांगायचं कामच नाही.
आणि मग जर समजा त्यानं आता कर्जमाफी नाही केली आणि डबल विधानसभेच्या तोंडावर डबल चॉकलेट दिलं लाडकी बहीण सारखे एकांत, मग?
हा हा नाही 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 शेतकरी इतका वेळा नाही ना, शेतकरी इतका वेळा नाही.
हा
आता तुमच्या म्हणजे ज्या ते जर कर्जमाफी जाहीर करत नव्हते तर हे सरकारच निवडून येत नव्हतं.
हम्म बरोबर.
लाडक्या बहिणीचा काय फरक पडू राहिला?
हा हो हो बरोबर.
दीड हजार आणि दोन हजारात काय होत आहे? काहीच होत नाही. पण ज्यावेळेस त्याने सरकारनं कर्जमाफी जाहीर केली त्यावेळेस शेतकऱ्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांना सरकार निवडून दिलं.
हा हा. अनेक शेतकरी असं म्हणतात की बुवा कर्जमाफी नको, शेतमालाला भाव द्या.
कर्जमाफी नको, शेतमालाला भाव द्या, हे तर सविस्तर मागणी चांगली, पण शेतमालाला हे भाव का देत नाहीत?
हम्म हम्म बोला.
आता नाना भाऊ आपली विहीर आहे, ही रुंदी तेवीस फुटे आणि खोल साठ फुटे, साठ फूट खोल आहे.
हा हो, साठ फूट. हम्म.
हिला दोनदा आरवे ओढ घेतलेले, पाणी थोडं समजा आता हिवाळ भरणे बंद होते, म्हणजे फेब्रुवारी मार्चपर्यंत पाणी चालतंय, नंतर कमी होते समजा, नंतर कमी होते.
हा, मार्च पर्यंत. हा, आता कितीची मोटर आहे याच्यामध्ये?
पाचची मोटर आहे, पाचची मोटर.
हम्म
आता सोलर फिट होऊन राहिलं, सोलरचे पैसे भरलेले आहेत,
हा, सोलर मागेल त्याला त्याच्यामध्ये बसले म्हणायचं तुम्ही.
मागेल त्याला सोलर. हो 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 चांगली योजना.
चांगली योजना आहे सरकारची, आहे की नाही?
तर मग रात्रीचं भिजवायचं काम पडणार नाही. हां
सरकारकडनं काय काय अपेक्षा आहेत बरं एकंदर शेतकरी म्हणून?
शेतकरी म्हणून शेतकऱ्याला सरकारकडून कोणत्याच अपेक्षा नाही,
हा,
कोणत्याच नाही.
मग आता शेतमालाला भाव भेटत नाही.
नाही नाही शेत शेतमालाला भाव पाहिजे फक्त, पण सरकार देत नाही ना.
हा हा हा
शेतमालाला जर भाव असला तर सरकारकडून शेतकऱ्याला सरकारकडून कोणत्याच अपेक्षा नाही, कोणत्याच नाही लागत.
बर.
खताचे भाव कमी करावं सरकारनं आणि शेतमालाला भाव द्या.
हा हा
पण हे जर सरकार करायला गेलं तर सरकार कोसळतंय, कारण खेडेगावात राहतं तीनशे मतदान, शहरात राहतं तीन हजार मतदान, त्याला तीन हजार सांभाळायचं शेतकरी मेला चालतो.
बरोबर. हा बरोबर आहे.
हे भाजप सरकारचं गठन आहे.
आपण मग आपण मरायचं का?
अहो आता सांगा, मी तुम्हाला सांगतो, लोकसभेच्या निवडणुका लागल्या, लोकसभेच्या यांच्या किती जागा पडल्या, किती जागा पडल्या?
हा हा हा
यांनी पिकाचे भाव वाढवले का?
नाही नाही.
शेतकऱ्याचे भाव वाढवले का? नाही वाढवले.
मोठा फटका बसला होता मोदी सरकारला, तरी भावने वाढवले.
पण यांना या भाव यायचं कारण एवढंच आहे ना, भाव न वाढवायचं, कारण यायला मोठमोठाले शहरं सांभाळायचे, व्यापारी सांभाळायचे, म्हणजे शहरातलं मतदान घ्यायचं यायला, शहरातल्या लोकांना शेतकऱ्यांचं काहीच घेणं नाही, काहीच घेणं देणं नाही.
हा हा बरोबर.
नानाभाऊ, माझं एक मत आहे, आता तुम्ही सांगितल्याबद्दल, जसं तुम्ही करडीचं सांगितलं तसं मला एक वाटतं शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, शाळू, आपली ज्वारीची भाकर, आपली नाचणी, राळ हे जर समजा खाल्लं तर शेतकऱ्याचं म्हणजे को कोणाचंच दुखणार नाही हे जर खाल्लं.
हम्म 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 हा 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 बरोबर.
कारण आपले जे कार्यक्रम घेतलेला होता तुम्ही, मी त्या कार्यक्रमात बसलेलो होतो, मला तो शंभर टक्के कार्यक्रम आवडला.
हो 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 आपण तो शेतकरी शास्त्रज्ञ मंच.
हा हा शेतकरी शास्त्रज्ञ म्हणजे तर हे जर आपण पाळलं केलं समजा तर आपण आपण याच्यापासून वाचू शकतो, वाचू शकतो, आपल्याला कोणतेच रोग होणार नाही, संडास साफ होती त्याच्यापासून.
हा हा हम्म काकाला क्लोज घे जरा. हा बरोबर. नाही आप हा हो
आता ज्या वेळेस आपण गहू खायला लागलो तेव्हापासून मला संडास साफ होत नाही, माझं म- पोट वाढलेले आहे या गव्हापासून.
हा बरोबर बरोबर.
पण आता आपल्याला उशिरा शहाणपण कळायला लागलं.
नाही नाही पुन्हा एक महत्वाचा मुद्दा म्हणजे गहू मध्ये ग्लुटीन खूप मोठ्या प्रमाणात आहे, मैदाच आहे तो, मैदा आहे.
मैदाशे ना मैदाशे ना
तुम्ही आज असा माणूस नाही की जो कचोरी खात नाही, समोसा खात नाही.
कचोरी सोमासे हे पूर्ण जे खा हे जे खाणं चाललंय
काल परवा मी पुण्या मुंबईला होतो, मला अक्षरशः त्या लोकांचं इतकं वाईट वाटतंय की ब्रेड पासून बनवलेले पदार्थ, त्याच्यानंतर पिझ्झा, बर्गर, या सगळ्या गोष्टी इतक्या त्यांच्या आहारात आहे दररोज मोठ्या प्रमाणात.
ब्रेड पासून बनवले पण हा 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 दररोज रोज म्हणजे त्यांना फक्त एकच टाइम जेवण आहे असं म्हणा, संध्याकाळी घरी गेल्याच्या नंतर वेळभर ते तेच खातात.
हो. मग तुम्ही जे मला तुम्ही जो मला सल्ला दिला, मी तुम्हाला सांगितलं होतं की बाबा करडी शेतात घरच्या वावरात लावा आणि घरचं तेल खा.
हा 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 हा
तशा पद्धतीनं बाजरी, शाळू आणि ज्वारी ही घरच्या शेतातला पोटापुरतं टाका ना, एकटी पण दोन टिपणी टाका, बरोबर आहे की नाही?
बाजरी, शाळू आणि ज्वारी. हा खूप हो राईट, हा राईट, हा हा प्रत्येक शेतकऱ्यांना माझं मत आहे, जर समजा आपल्याला जगायचं असलं तर मी सांगते तुम्हाला, मग माझ्याकडे इतकी शेती आहे, इतकं उत्पन्न होतंय, त्याच्यात आता गहूच खाणं चालले.
अर्धा एकर टाका. हा
जर समजा अर्धा एकर जर हे पेरलं मग तिन्ही मिळून तर आपल्याला दोन तीन माणसाला ते सालाचं खायला पुरतंय.
हो बरोबर. शेवटी तीच म्हण आपली, सर सलामत तो पगडी पचास, सर सलामत तो पगडी पगडी पचास.
पण आपला शेतकरी करून राहिला नाही, दवाखान्यात पैसे भरणं चालले. हो, शिर सलामत तो पगडी पचास. हा आपण आहे ते सगळं काही
आपण आहोत सगळं काही आहे ना. त्यामुळं भारताच्या सरकारनं सुद्धा या गोष्टीवर ध्यान दिलं पाहिजे की आज आपण आपल्या नागरिकांना कुठल्या प्रकारचं अन्न खाऊ घालतोय.
दे- हो जरूर द्यायला पाहिजे. हा हा हा
तुमच्या दुधाला, गाईचं दूध आहे तुमचं, गाईच्या दुधाला सत्तावीस आणि एकोणतीस रुपये लिटर भाव आहे.
हो
आणि याच विहिरीतलं पाणी फिल्टर केल्यानंतर बाटली टाकल्यानंतर त्याला वीस रुपये लिटरचा भाव.
वीस रुपये लिटर आहे.
गाईला चारावं लागतंय, पशुखाद्य खाऊ घालावं लागतंय, लसेस द्यावं लागतात, मरणाचा खर्च करावा लागतो.
हो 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 एकोणतीस रुपये लिटर आहे,
तिथं दूध एकोणतीस रुपये लिटर, आणि हे पाणी नुसतं वरती उचलायचं, लाईनच्या फिल्टरमध्ये घालायचं, बाहेर काढायचं, बॉटल पॅक करायची, वीस रुपये लिटर.
वीस रुपये लिटर.
म्हणजे आणि या देशाला पासष्ट कोटी लिटर काहीतरी समथिंग दूध लागतंय खायला, आपण पंधरा कोटी लिटर उत्पादित करतोय.
म्हणजे पन्नास कोटीचा तुटवडा आहे. मग पन्नास कोटी अं, आप- ते म्हणतात, अमूल दूध पिता आहे इंडिया किंवा अमुक दूध पिता आहे, नाही विष पिता आहे इंडिया आणि आतडे खराब करून घेता आहे इंडिया आणि मग दवाखाने भरणं चालू आहे सगळे.
आम्हाला दूध पिता इंडिया, विष पित आहे. राईट. नाही नाही, बराबर आहे तुम्ही.
त्याच्यामुळे शेतकऱ्याला डावलून काहीच नाही होऊ शकत.
होतच नाही.
शेतकऱ्याला महत्व द्यावं लागणार आहे, त्याच्या मालाला भाव द्यावा लागणार आहे.
शेतकऱ्याला महत्व द्यावं लागणार आहे. हा हा
जसं तुम्ही थिएटरमध्ये जाऊन सातशे आठशे रुपयाचा चित्रपट बघता, त्या पद्धतीने शेतकऱ्याजवळचा ओरिजिनल ऑर्गॅनिक बिना खताचा बिना केमिकलचा माल विकत घेण्याची तयारी जो ठेवल तो जगल, बाकीचा कॅन्सर होऊन मरल.
कॅन्सर हो हो शंभर टक्के सांगतो मी तुम्हाला.
बरोबर आहे. हम्म.
हो.
एकंदर अं, खूप वेळ होतो आहे. अं, काका आमचे सदन प्रगतशील कृतिशील शेतकरी, त्याच्यामध्ये ते डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचं जैविक शेती मिशन त्याचे सुद्धा सदस्य आहेत. अं, स्वतः पुढचं त्या ठिकाणी अं, गहू, कॉटन, त्याच्यानंतर हरभरा, अं, तूर असं वेगवेगळे पिकं ते घेतात. विहीर आहे, सहा साडेसहा एकर जमीन आहे. विशेष म्हणजे ठिबक केलेलं आहे सगळं काही. आणि आपण ही जी सिरीज करतो आहे या व्हिडिओची, तर पहिलेच शेतकरी काका आहेत आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं पूर्ण आपल्याला माहिती दिली, स्वतःचे अनुभव सांगितले. एक सजेशन करडीचं मी त्यांना दिलं, त्यांनी दुसरं मला ज्वारी बाजरीचं दिलं. आपण आत्ताच दोन हजार तेवीस हे इंटरनॅशनल मिलेट्स आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष आपण साजरं केलं की बुवा हे किती महत्वाचं आहे, त्या बाहेरच्या लोकांच्या मैदायुक्त खाण्यापेक्षा आपलं किती महत्वाचं आहे.
साजरे केला. हा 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 महत्वाचं.
तर एकंदर तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
स्क्रीनवर आमचा नंबर आम्ही तुम्हाला दाखवतोय. तुमच्या अशा पद्धतीची काही यशोगाथा असेल, काही नाविन्यपूर्ण तुम्ही शेतीमध्ये केला असेल, तुमचे प्रयोग हे लोकांपर्यंत पोहोचवायचे असतील, तुमचा काही धंदा असेल, तुम्हाला जर ग्राहकांची गरज असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आम्ही येऊ, अशा पद्धतीने तुमचं सगळं शूट करून तुम्हाला सुद्धा जगापर्यंत पोहोचू. काका तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.